राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री अ, छगन भुजबळ साहेब आपल्या सोबत आहेत. अ, भुजबळ साहेब, जरांगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एकदा ठाम भूमिका घेतली आहे की जोपर्यंत ओबीसीतनं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. काय प्रतिक्रिया आपली?
ते कदापि शक्य नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही. मराठा समाजांना आरक्षण देण्याचे ज्या ज्या वेळेला बिल पास करण्यासाठी विधानसभेच्या सभागृहात आले त्या त्यावेळेला छगन भुजबळ हात वर करून तो विरोधी पक्षात असताना सुद्धा सरकारी पक्ष पक्षात असताना सुद्धा पाठिंबा दिला की यांना वेगळं आरक्षण द्या. परंतु ओबीसीमध्ये आरक्षण देता येणार नाही. याचं कारण असं आहे की कालेलकर कमिशन जे आहे एकोणीसशे मला वाटतं साठ साठ साठच्या दरम्यान काहीतरी निर्माण झालं होतं. त्यांनी मराठा समाजाला सांगितलं की हे पुढारलेला समाज आहे. मंडल आयोगाने सांगितलं हा पुढारलेला समाज आहे. त्याच्यानंतर मग मंडल आयोग इथे सगळीकडे लागू झाल्यानंतर मग मराठा समाज आयोगाकडे गेले. आयोगामध्ये असं आहे की एकोणीसशे त्र्याण्णवच्या अगोदर आयोग ही कल्पना नव्हती. त्यावेळेला मुख्यमंत्री आणि विधानसभेमध्ये का ते निर्णय घेतले जायचे की कुणाला किती टक्के द्यायचं, काय करायचं वगैरे वगैरे, बरोबर. पण त्र्याण्णव सालामध्ये इंदिरा साहनी केस वगैरे जेव्हा झाली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की याच्या पुढे आयोग नेमलं जावं आणि आयोग चर्चा करेल कुणाला घ्यायला पाहिजे कुणाला घ्यायचं नाही, आणि मग त्यानुसार जे आहे हे आपल्याला यापुढे जे आहे ओबीसीमध्ये कोणाला घ्यायचं असेल किंवा न घ्यायचं असेल ते ठरवतील. आणि मंडल आयोग हा भारत सरकारने कायद्यानेच निर्माण केलेला असल्यामुळे ते जे काय त्यांनी जे आहे सत्तावीस टक्के आरक्षण, चोपन्न टक्के तुमचं संख्या आहे, सत्तावीस टक्के आरक्षण आपल्याला दिलं. आता तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये देशमुख आयोग, खत्री आयोग, सराफ आयोग, बापट आयोग, चार आयोग, नंतर गायकवाड आयोग सुद्धा निर्माण झाले. प्रत्येक आयोगाने गायकवाड आयोग सोडल्यास चारही आयोगाने जे आहे निर्णय दिले की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे त्यांना घेता येणार नाही.
सुप्रीम कोर्टाने सुद्धा हाच निर्णय दिला. मग त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात गेले. ह्या गायकवाड आयोगाला त्याने जे काही दिलं होतं त्याच्याविरुद्ध सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत सगळे गेले आणि मग सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्णय दिला की हे काही शक्य होणार नाही. याचं कारण असं आहे की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हा समाज जो आहे हा आर्थिकदृष्ट्या कदाचित काही मागासलेला असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल, परंतु तो हा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही आहे, असं सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने सांगितलं. In the view of the above facts and position, the bench finds that Maratha is not a socially backward community but is a socially advanced and prestigious community, and therefore the request for inclusion of Maratha in the central list of backward classes for Maharashtra along with the Kunbi should be rejected. In fact, Maratha does not merit Maratha does not merit inclusion in the central list of backward classes of Maharashtra, either jointly with Kunbi or under a separate entity of its own. याचा अर्थ असा आहे की मराठा हा सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय नाही, त्यामुळे तो स्वतंत्ररित्या सुद्धा ओबीसीत येऊ शकत नाही किंवा कुणबी मराठा म्हणून सुद्धा येऊ शकत नाही. त्यांनी काय म्हटलेलं आहे की for Maharashtra either jointly with Kunbi or under separate entity of its own, ते येऊ शकत नाहीत. आता हे सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय आहे. आणि नंतर जे आहे की वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी बरंच त्याच्यावर लिहिलं आहे की काला Kaka Kalelkar commissioner did not include Maratha commission, Maratha include Maratha in the list of backward communities, the commissioner observe, right? आता हे सगळं जे आहे याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पुढे असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये खूप मुख्यमंत्री झाले. त्यांनी असं म्हटलं, वाचून दाखवतो.
Why despite there being so many chief ministers and important ministers in the state, some of whom also became important ministers in central, Maratha chief ministers इथे सुद्धा आणि पुढे सेंट्रलमध्ये भारत सरकारमध्ये झाले, हे सगळ्यांनी not of they none of them got or moved to get Maratha included in the list of backward B C, backward classes, is an eloquent, eloquent testimony not only of the fact that Maratha are not backward class, but also the wisdom and the objectivity of these chief minister. त्यांनी सांगितलं या चीफ मिनिस्टरने सुद्धा कधी मराठा समाजाला बॅकवर्ड क्लासमध्ये घेतलं नाही. हे त्यांचं शान शहाणपण आहे की त्यांना माहिती आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या बॅकवर्ड नाही. मग प्रश्न राहिला की त्यांच्या शिक्षणाबद्दल काय, त्यांच्या इथं सामा अर्थव्यवस्था आर्थिक परिस्थितीबद्दल काय, तर त्याच्यासाठी सारथीची स्थापना झाली. सारथीच्या माध्यमातून जे ओबीसीला मिळतं ते तर त्यांना दिलंच, शंभर टक्के दिलं. अधिक तुम्हाला कल्पना आहे की अगदी नाशिकमध्ये सुद्धा मेरीच्या बिल्डिंग्स काढून मराठा समाजाच्या वसतिगृहासाठी देण्यात आल्या.
विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाला
वसतिगृहासाठी मराठा विद्यार्थी वसतिगृहासाठी दिलं मुलींच्या, चांगली गोष्ट आहे, सगळीकडे दिलं, फुकट दिलं. पण ओबीसींना अजूनही लढाईमध्ये लढा, अरे आम्हाला पण द्या, आम्हाला पण द्या. त्यांना जर वसतिगृह नाही मिळालं तर वर्षाला काहीतरी मला वाटतं साठ हजार रुपये, वर्षाला साठ हजार रुपये दिले जातात किंवा ठीक आहे तुम्ही राहा आणि शिका कुठे. मग आम्ही आत्ता भांडून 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 सांगितलं की बाबा आता आम्हाला तुम्ही ओबीसीला पण तसंच द्या ना. काय मग आता कुठे पैसे आहेत नाही, आता द्यायला सुरुवात झाली. एवढंच नाही तर हे जे सारथीच्या मोफत जमिनी त्यांना दिल्या, हे द्या त्यांना, आमचं त्यांना विरोध नाही आहे. या एक हजार चोवीस कोटी रुपये देऊन त्यांची जे आहेत कार्यालयाची कामं सुरू आहेत. पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेमधून बाराशे त्र्याण्णव कोटी रुपये म्हणजे तेराशे कोटी रुपये त्यांना दिले.
मग अशी सांगितलं जे ज्यांना वसतिगृह मिळालं नाही त्यांना साठ हजार रुपये. परत राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक प्रतिपूर्ती योजना, व्यावसायिक शिक्षणासाठी नऊ हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये मंजूर. परत एम पी एस सीमध्ये दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना सत्त्याण्णव कोटी रुपये, त्यातले चारशे ऐंशी जे आहेत यशस्वी झाले, बारा I S झाले, अठरा I P S झाले, आठ I R S झाले, एक I F S झाला आणि बारा इतर सेवामध्ये आहेत भारत सेवेच्या. नंतर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना, त्याच्यातून त्यांना बे बेचाळीस कोटी रुपये दिले. सयाजीराव गायकवाड परदेशी शिक्षण, त्याच्यासाठी पैसे दिले. आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाचं पुनरुज्जीवन करून आतापर्यंत त्यांना बारा हजार पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये बँकेकडून वितरित झाले. हे बँकेकडून आणि थेट महामंडळाकडून, अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून बाराशे अठ्ठेचाळीस. मला सांगा ना, हे बाराशे, तेराशे, चौदाशे का ही सगळी जे आहेत ही रक्कम किती होते? हा चौदाशे, परत इथे तुम्हाला हे हे नऊ हजार, हे वीस हजार कोटीपेक्षा पंचवीस हजार कोटीपर्यंत ते सगळी रक्कम मला तुम्ही दाखवा. तुम्ही बाकीचं ते शिक्षणाचं, पण हे बाकीचे वरचे पैसे ओबीसी महामंडळाला अजूनपर्यंत दीड हजार कोटी रुपये सुद्धा एवढ्या वर्षात दिले नाहीत, वीस पंचवीस वर्षात. कळा हिशोब. म्हटलं मग ठीक आहे, द्या त्यांना. तरी सुद्धा ते म्हणतात की आम्हाला हे द्या, ते द्या, द्या. तर मग आम्ही काय करायचं तरी काय, सरकारनं तरी काय करायचं? शिक्षणामध्ये तुम्हाला पैसे देतात, तुम्हाला उद्योगासाठी तुम्हाला पैसे दिलेले आहेत, त्यातून कित्येक उद्योगपती निर्माण झालेले आहेत, I S, I P S, I R S सगळे झालेले आहेत. हे कधी तरी पुढे यायला पाहिजे की नाही?
पण साहेब,
आणि हे हा मग काय म्हणाल तो?
या गॅझेटच्या संदर्भात, हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे,
नाही नाही दुसरं असं आहे, नाही नाही दुसरं असं आहे, काल पण मी सांगितलं की पूर्वी महाराष्ट्रात मराठा समाजाने आंदोलन केलं, गुजरातमध्ये पाटीदार, पुढे गुजर समाज राजस्थान, पुढे जाट, त्यांना देता येणं शक्य नव्हते. आणि मग त्या वेळेला ई डब्ल्यू एसमध्ये जे आहे मोदी साहेबांनी दिलं, ई डब्ल्यू एसमध्ये. हे बघा, हा कायदा आहे त्यांचा ई डब्ल्यू एसचा.
त्याच्यामध्ये त्यांनी चक्क म्हटलेलं आहे, खूप त्याच्यामध्ये खूप जास्त म्हटलेलं आहे, परंतु शेवटी एक महत्त्वाचं वाचून, however economical weaker section of the citizens were not eligible for the benefit of reservations. त्यांनी म्हटलेलं आहे की काही लोक जे आहेत हे गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, परंतु हे आर्थिकदृष्ट्या मागासले मागासलेले असले तरी ते इथे जे आहे ह्या रिझर्वेशनमध्ये येऊ शकत नाही. With a view to fulfil the mandate of Article forty-six to ensure the economically weaker sections of the citizen to get a fair chance of receiving higher education and participation in employment in the services of the state, it has been decided to amend the Constitution of India. म्हणजे काय, की जे आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या माग्या मागास आहेत त्यांच्यासाठी ही दहा टक्के आम्ही देतो आहोत. हे दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये दहा टक्क्यापैकी आठ टक्के केवळ मराठा समाजाचे आले, एका समाजाचे, बरोबर. हे दिल्यानंतर गुजरातचं पाटीदार आंदोलन थांबलं, गुज्जर आंदोलन थांबलं, जाट आंदोलन सुद्धा थांबलं, सगळे आंदोलन थांबले. हे आंदोलन चालूच आहे. मग हे मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी म्हटलं की आम्हाला आरक्षण पाहिजे, त्यांना वेगळं दहा टक्के आरक्षण दिलं, ते सुद्धा सुरूच आहे. आता आणखी मग काय काय करायचं? आणि आम्हाला मला मला सांगा ना की दुसरं कोणाला काही मिळालंच नाही ना, इतरांना काय मिळालं नाही. परत दुसरं असं आहे की ते म्हणतात आम्हाला या ह्याच्यात घाला, त्या ह्याच्यात घाला. अरे कोर्टाचे निर्णय आहेत ना की तुम्हाला हे याच्यामध्ये घेता येणार नाही. उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत की हे सगळे वेगवेगळे आहेत म्हणून. हे काय मराठा व कुणबी हे दोन्ही समाज वेगळे आहेत, वेगळ्या जाती आहेत. मुंबई हायकोर्ट त्यांनी हे पण सांगितलं, हे दोन्ही जाती एकत्र मांडणं हा सामाजिक मूर्खपणा आहे. परत त्याच्यानंतर जे आहे सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर जजमेंट दिलं, मगाशी वाचून दाखवलं, हे येऊ शकत नाहीत. कसा काय कुठलाही मुख्यमंत्री देऊ शकतो?
आणि मुख्यमंत्री किंवा मंत्री हे करू शकत नाहीत, कारण एकोणीसशे त्र्याण्णव नंतर आयोग ही संकल्पना देशामध्ये रुजू झाल्यानंतर तुम्हाला आयोगाकडे जायचं आहे आणि आयोगाने दिलं सांगितलं तर पूर्वी ज्या ज्या आम्हाला मिळालं इथे अंमलबजावणी झाली, अडीचशे जाती होत्या, पण लहान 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 जाती ज्या ज्या राहिल्या होत्या तिथे आयोगाकडे गेल्या, आयोगाने ती चौकशी केली, काही नकारला आणि काही जे आहेत आमच्याकडे पाठवले म्हणजे मंत्रिमंडळाकडे, ते वाढत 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 तीनशे चौऱ्याहत्तर जाती झाल्या. आता परवाच्या दिवशी सुद्धा तुम ते म्हणतात ना सतरा जाती नवीन तुम्ही घेतल्या, नवीन, अहो नवीन नाही घेतल्या. तो जो समाज आहे लिंगायत, त्याचे लहान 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 जे घटक राहिले, उपजाती राहिल्या होत्या, ते एकूण मिळवलं तरी आठ दहा हजार सुद्धा नाही आहेत, ते उपजाती आहेत त्या.
नाही पण साहेब, या सगळ्या क्रायसिसमध्ये आता त्यांनी असा एक इशारा दिलेला आहे की सोमवार नंतर हे आंदोलन आम्ही आणखी मोठ्या स्वरूपात करू. याचं सोल्युशन काय दिसतंय, काय नेमका तोडगा दिसतोय याच्यात?
आम्ही सांगितलं हे गॅझेट बिझेट जे आहेत हे आमच्याकडे सुद्धा आहेत का, एकोणीसशे वीसच्या अगोदर तुम्हाला गॅझेट वापरता येत नाहीत. एकोणीसशे वीसच्या नंतरचे गॅझेट आहेत त्यामध्ये बघा किती आहेत, आणि त्यामध्ये तुम्हाला असं दिसेल या गॅझेटमध्ये, आता हे त्यावेळेचा निजामाचं आहे पहा, निजाम गव्हर्नमेंट राईट, त्याच्यामध्ये त्याने स्पष्ट म्हटलेला इथे कुणबी, बरोबर आहे, कुणबी, आणि परत पुढे दाखवलेलं आहे वेगळ्या मराठा, म्हणजे कुणबी वेगळ्या आहेत आणि मराठा वेगळ्या आहेत, सिद्ध झालं कुणबी किती आहेत आणि मराठा किती आहेत. हीच गोष्ट जी आहेत बाकीचे जेवढे म्हणजे जे गॅझेट्स आहेत ह्या गॅझेटमध्ये त्यांनी हे वेगवेगळंच दाखवलेलं आहे, एकत्र कुठेही त्याचा उल्लेख इथे पण त्यांनी बघा आणि म्हटलेलं आहे की मराठा हम्म आणि इथे लिहिले कुणबी, म्हणजे वेगवेगळे आहेत ना. म्हणजे ह्या गॅझेटमध्ये सुद्धा मराठा आणि ते वेगवेगळे आहेत. ते म्हणतात शेती करणारे सगळे मरा मरा हे आहेत, कुणबी आहेत, असं कसं होईल? आज शेती करणारे जे आहेत दलित पण आहेत, आदिवासी किती शेती करतात, मग त्या सगळ्या आदिवासींना उचला आणि ओबीसी टाकणार का? दलितांना ते शेती करतात ना काही लोकांच्या, टाकणार का? ब्राह्मण किती शेती करतात, टाकणार का? हा जैन समाज किती शेती आहेत, टाकणार का तुम्ही ओबीसीत? मला एक समजत नाही राव की छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक होता त्यावेळा या काही ब्राह्मणांनी सांगितलं की हे शूद्र आहेत म्हणून आम्ही यांचा राज्याभिषेक करणार नाही, बरोबर? इतरांनी सांगितलं. शेवटी काशीचे जे गागा भट्ट आले त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे रजपूत वंशाचे जे आहेत त्यामुळे ते क्षत्रिय आहेत, त्यांना राज्याभिषेक करण्याचा अधिकार आहे. मग मला तुम्ही सांगा, हे ओबीसी तर शूद्र आहेत, मग आता जे शिवाजी महाराजांचं नाव घेतात हां त्यांना परत त्या मराठा समाजाला शूद्र व्हायचंय? गागा भट्टाने सांगितलं की बाबा राजपूत वंशाचे आहेत त्या सगळ्यांना परत शूद्र व्हायचंय आणि महाराजांचं नाव घेतात. मला काय समजत नाही काय चाललेलं आहे. आपण
याला आता एक शेवटचा प्रश्न, याला आता तुम्हाला तोडगा काय दिसतोय नेमका? सरकार पुढे पेच आहे की आता या आंदोलनाच्या संदर्भात काय नेमकी भूमिका?
उद्या उद्या कुणी पण असं आलं, दो, दोन लाख आणि पाच लाख लोक घेऊन आले आणि बसले मुंबईमध्ये ठाण मांडून, तर कोर्ट आणि सरकार काय त्यांचं ऐकणार का? शक्य आहे का मला तुम्ही सांगा ना? कायद्याच्या पुढे कोर्ट पण जाणार नाही आणि कायद्याच्या पुढे सरकार सुद्धा जाणार नाही. त्याच्यात म्हणजे काय मार्ग त्यांना आता हे काय गॅझेट बिझेट करायचं तर करतील, काय करायचं तर आमचं काय म्हणणं नाही. हे कुणबी आहेत त्याच्यामध्ये कुठे पॉईंट थ्री पर्सेंट आहेत, कुठे एक टक्का आहे, काय असेल ते आम्ही पण तयारीत आहोत. चुकीचं काय झालं की आम्ही पण कोर्टात ताबडतोब जाणार, आमचा विरोध नाही. त्यांना योग्य असेल ते तुम्ही तुम्ही द्या. अगोदरच तुम्ही त्यांना दहा टक्के दिलेलं आहे, ई डब्ल्यू एसमध्ये तेच आहेत, कुणबी खोटे सर्टिफिकेट घेऊन सुद्धा ते आलेलेच आहेत. आणखी काय करायचं काय? आणि हे जे आहेत आमचे काय लेकरं बाळं, आमचे लेकरं बाळं, अरे बाबा तुमचे लेकरं बाळं आहेत आणि हे ओबीसीचे काय कुत्री मांजर आहेत का रे बाबा? त्यांची सुद्धा लेकरं बाळं आहेत का नाही? एक भुजबळ लीडर झाला आणि एक मुंडे लीडर झाला, मग झालं का सगळं? जा ना गावागावातून बघाच काय परिस्थिती आहे सगळ्यांची, ह्या भटक्या विमुक्तांची काय परिस्थिती आहे बघा. ते सुद्धा आमच्यातच आहेत ना. आणि म्हणून मराठा समाजाचे जे पुढारी आहेत की विचारवंत आहेत त्यांनी सुद्धा माझी विनंती आहे की अभ्यासपूर्वक जे आहेत ह्या गोष्टी मांडल्या पाहिजेत. बरं, ते म्हणतील आमचे एवढे साठ टक्के आहेत, चुकीचं आहे हो. मी तुम्हाला सांगतो, गणित देतो, चोपन्न टक्के तर भारत सरकारपासून म्हणजे मंडलपासून सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि मंडल ॲक्सेप्ट म्हणजे ॲक्सेप्ट केलं भारत सरकारने, म्हणजे भारत सरकारने ॲक्सेप्ट केलं. आणि तेच जे आहे नऊ जजेस सुप्रीम कोर्टाचं घटनापीठ त्यांनी मान्य केलं, म्हणजे चोपन्न टक्के.
तेरा टक्के दलित मान्य, सहा टक्के आदिवासी त्यांना दिले त्या तेरा सात सॉरी तेरा आणि सात टक्के आदिवासी, तेरा आणि सात किती झाले? वीस झाले. हे चोपन्न किती झाले? चौऱ्याहत्तर टक्के झाले. तीन टक्के ब्राह्मण, ज्याची माहिती आपल्याला सत्याहत्तर टक्के झाले. उरले किती? तेवीस टक्के. तेवीस टक्क्यामध्ये मग जैन काय असतील, मारवाडी काय असतील, काय इतर काय असतील, हे काय ते काय. मराठा समाज आहे की देश? मराठा समाज मागे सुद्धा मी काही कागद काढले होते की मराठा समाज हा मुळात सोळा टक्के आहे आणि भारतातल्या कुठल्याही राज्यात हे जे मोठे समाज आहेत कुठल्याही राज्यात तो एक समाज म्हणून सोळा सतरा अठराच्या पुढे नाहीच, कुठेच नाही आहे. मग तो पटेल असेल, तो गुजर असेल, तो जाट असेल, तो मराठा असेल. आता याच्यामध्ये सुद्धा आमच्या इथे मराठामध्ये सात टक्के तर आमच्या विदर्भात आणि इकडे तिकडे अनेक ठिकाणी जे आहेत कुणबी झालेलेच आहेत, नऊ दहा टक्के राहील. परंतु राजकारण यांच्या ताब्यात आहे, बँका यांच्या ताब्यात आहे, साखर कारखाने यांच्या ताब्यात आहेत, संस्था यांच्या ताब्यात आहेत. आणि आजही गावामध्ये आज ही सगळी मंडळी जी आहे इतर सर्व समाजावर प्रमुख म्हणून तिथे काम करतात, गाव पातळीवर करतात की नाही करतात. किती दलित समाजाचा एखादा I S I P S असेल पण तरीसुद्धा गावामध्ये जा काय परिस्थिती राहील, किंवा करोडपती असेल एखादा लहान समाजाचा मनुष्य, काय परिस्थिती. तर अजूनही ही ही रुलिंग कम्युनिटी आहे अजूनही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, इतर ठिकाणी सुद्धा असू शकते, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या या सिंगल ज्या कम्युनिटीज आहेत. मग असं असताना हे जे आहेत कोर्ट सांगतं की यांना नाही देता येणार. मग हा अट्टहास का? तसं काय मुंबईमध्ये तुम्ही पाच दहा हजार माणसं इकडे तिकडे फिरवून तिकडे उभी केली ना तर सगळं बंद होणार आहे. हा चार पाचशे माणसं आहेत ना, ते तुमचा ते रेल्वे विटीचा किंवा सी एस टीचा जो आहे बाहेरचा, पाचशे माणसं खूप झाले, बंद ताबडतोब. काय त्याच्यामध्ये हे कुणाला करता येईल हो उद्या? मग सरकार त्याप्रमाणे जाणार का? काय करणार सरकार? तर मला असं वाटतं आम्ही कायदा मानणारी माणसं आहोत, जसे आम्ही आहोत तसे ते पण होत, आम्ही कायदा मानतो, कायदा मानतो तो कायदा जे सांगेल त्या त्याप्रमाणे करा.
खूप खूप धन्यवाद.